गेल्या 22 दिवसांपासून शहरात सुरू झालेला कचरा प्रश्नावर राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष वंदना चव्हाण यांनी महापौर आणि पालकमंत्र्यांवर टीका केली आहे. शहरात कचऱ्याची एवढी गंभीर समस्या निर्माण झाली असताना देखील पालकमंत्री आणि महापौर परदेश दौऱ्यावर जातात, ही धक्कादायक बाब असल्याचं ते म्हणाल्या.
आमचा महापौर असता तर एक तर आम्ही मेक्सिकोला निघून गेलो नसतो. अजितदादां ह्यापूर्वी पण अनुभव असा आहे की ज्यावेळेला काही गंभीर प्रश्न ह्या शहराचे उद्भवले आणि ज्यावेळेला महापौरांना बाहेर जाण्याची संधी होती किंवा त्या ठिकाणी पण शिकायला मिळतं, कोणी सुट्टीसाठी जात नसतं, पण काढलेलं तिकीट दादांनी कॅन्सल करायला लावलं होतं. ज्यावेळेला पाण्याचा प्रश्न होता किंवा इव्हन एकदा कचऱ्याचा पण प्रश्न होता, त्याला मला आठवते दत्ता धनकवडेंचं काढलेलं तिकीट त्यांनी कॅन्सल करायला लावलं आणि जायचं नाही, इथंच थांबायचं. Not that महापौर काय तिथं ॲक्च्युली झाडू घेऊन करणार आहेत, पण शेवटी महापौर हा त्या शहराचा प्रथम नागरिक असतो आणि काम करून घ्यायचं तर महापौरांचा तो अधिकार असतो, तर त्या दृष्टीने त्यांनी ते करून घेणं अपेक्षित असतं. आज जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर असता किंवा महापौर असती तर निश्चितपणे आमच्या पक्षाचं महापौरांनी तिकीट असलं तरी ते गेले नसते. जर गेले असते आणि हा प्रश्न उद्भवला असता, पहिल्या दिवशी परत निघून आले असते, कारण तशी पक्षाची ऑर्डर त्यांना मिळाली असती. मला आश्चर्य वाटतं की ह्या ठिकाणी पालकमंत्री असतील, महापौर असतील, हे पूर्णपणे गायब आहेत, त्यांचं काही स्टेटमेंट त्याच्यावर नाही. भाजप हा इलेक्ट्रॉनिकली खूप सावी असा पक्ष मानला जातो, त्यांचं ट्विटरवर, फेसबुकवर किंवा तुमच्या माध्यमातून पुणेकरांना काही संदेश नाही की माझं लक्ष आहे किंवा मी प्रशासनाला सांगतीये किंवा करून घेतीये, असं पण नाही. शोकांतिका आहे की आज पुणे शहरामध्ये महापौरांना ह्या गोष्टीसाठी वेळ नाही आणि त्याच्याबद्दल सेन्सिटिव्हिटी नाही आणि पालकमंत्र्यांना सुद्धा नाही.
दरम्यान कचऱ्याचा प्रश्न पूर्वीपासूनच आहे, मात्र याविषयी प्रशासन गंभीर नसून शहराअंतर्गत प्रकल्प 100% चालतो का नाही याची काळजी घ्यायला हवी होती. या समस्येचं प्रभावी व्यवस्थापन होणं गरजेचं असल्याचं सांगत याविषयी वंदना चव्हाण यांनी प्रशासनावर खापर फोडलंय.
प्रशासनाकडनं काम करून घेणं हे ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आहे, कारण स्टेट गव्हर्नमेंटचं वर्किंग, सेंट्रल गव्हर्नमेंटचं वर्किंग हे कम्प्लिटली वेगळं असतं. त्यामुळे नगरसेवकांचा अधिकार आहे किंवा जबाबदारी की त्यांनी प्रश्न विचारणं, प्रशासनाकडनं करून घेणं, पण काम करून घेण्याचं काम हे प्रशासनाचं आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणे प्रशासन कमी पडतंय, पूर्वीही कमी पडलं आणि आत्ता देखील कमी पडतंय, याचा माझा गंभीर आरोप. पण जर आपण त्याच्याकडे व्यवस्थित त्याचं मॉनिटरिंग केलं नाही, ऑडिट केलं नाही, तर त्या प्रकल्पामधनं वास यायला सुरुवात करते आणि जे अपेक्षित नसतं ह्या पद्धतीने ते काम चांगलं होत नाही आणि त्यामुळे लोकांना एक समजूत आता झालेली आहे की आम्हाला आमच्या शेजारी कचरा डेपो नको. आम्ही कोणाला तरी अपॉइंट केलं, आम्ही प्लांट उभा केला, आता त्यांचं त्यांनी बघावं, असं करून चालणार नाही. It's a collective responsibility, ज्याच्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी, सर्व्हिस प्रोव्हायडर्स, टेक्नॉलॉजी प्रोव्हायडर्स या सगळ्यांनी मिळून हे काम करायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने हा प्रश्न सुटणार आहे. आणि आयुक्त स्मार्ट सिटीमध्ये बिझी आहेत, नवीन नवीन प्रपोजल करण्यात बिझी आहेत, कॉर्पोरेट सेक्टर आणि कन्सल्टंट्सना भेटण्यात बिझी आहेत, मात्र त्यांना कचऱ्यासाठी बिलकुल टाईम नाही.